अरे बाप, मरतो काय मी? ए थांबव ना, थांबव ना बाबा, मरतो काय मी म्हटलं की थांबवायचं लगेचच. समस्कार.
आ?
हा, सगळ्यांना एकदमच समप्रमाणात म्हणून समस्कार.
हम्म.
मी टाळानाना ऑफ फिल्टर पडा राज्याचा राजकुमार प्रिन्स गौरेंद्र मोरेंद्र बाहुबली.
वा वा.
मी सात देशांचे सात देशांचे नऊ महासागर पार करून इथपर्यंत पोहोचलोय.
ए ए गौऱ्या, नऊ नाही सातच आहेत महासागर.
तुझ्यासाठी सात असतील, माझ्यासाठी नऊच आहेत.
कसं काय?
त्यातले दोन महासागर हे डोळे आहेत.
ओ thank you thank you Gaurya, thank you.
हो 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 तुझे नाही, सई तामणकरचे. हे दोन डोळेच माझ्यासाठी महासागर आहेत आणि याची आजपर्यंत कुठे नोंद झालेली नाहीये.
हम्म.
आणि या महासागरात मला डुबकी घ्यावीशी वाटते. हो असो, जास्त महासागरात नको अडकायला, डायलॉग राहिलेत. तर मी प्रिन्स गौरेंद्र मोरेंद्र बाहुबली, तुमच्या निम्मा शिम्मा नाटकात एक छोटूसा असा राक्षस आहे की नाही, तसाच आमच्या इथे पण वांग्यासारखी भरलेली डबल टिबल नावाची राक्षसी नाही. तिच्या डोक्यात गुल बकावलीचं फूल आहे. ते फूल मला हवंय, कारण ते फूल घेऊन मी माझ्या शहजादीला देणार आहे.
ओ
तूच तुला देणार आहे. तुम्हाला म्हणाली होतीस ना की तुला फुल दिलं की मग मी तुझ्यासोबत लग्न करणार आणि मी तुला सगळं राज्य देणार, त्यासाठीच मी इथं आलोय. मला फक्त एकच भीती आहे, ते फुल मागायला गेलो ना तर ती राक्षसीने मला हुल देऊन मारेल. पण बस, मला फक्त ते फुल हवंय, त्यासाठी मला ऋषी मुनींची मदत घेतलीच पाहिजे. ऋषी मुनींना कसं बोलू? हा, आता अंगारा फेकतो आणि ऋषी मुनींना बोलवतो. हो हो ऋषी मुनी, गेली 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 ऋषी मुनी, वू या
अंगाऱ्याचा नाद खुळा रे, अवतारी गण साधा भोळा रे.
या
अंगाऱ्याचा नाद खुळा रे, अवतारी गण साधा भोळा रे. उजव्या विंगेतून प्रकट झाला, हो आल्या आल्या मंच आपुला केला. मदतीला ऋषी मुनी आला आला रे, मदतीला ऋषी मुनी आला आला रे, मदतीला ऋषी मुनी आला.
या या.
हा
ऋषी मुनी, हो ऋषी मुनी, तुम्ही कोकणातले काय?
हा हा. अरे वा, कसे बरे ओळखले?
अरे तुम्हाला कुठल्याही कलेत घाला, तुमच्या तोंडून दशावतारच बाहेर येणार. प्रभाकर मोरे पण कोकणातलेच काय?
होय तर.
तेच म्हटलं, कुठली एंट्री घेतात ना तेव्हा दशावतारी गाणं म्हणतच एंट्री घेतात. अरे तुम्हाला उद्या हॉलिवूडचा डायनासोर जरी बनवला ना तरी तुमच्या तोंडातून दशावतारच बाहेर येईल, आणि मोरेंचा डायनासोर शालू म्हणत बाहेर येईल. शालू झोका दे ग मैना, शालू झोका दे ग मैना, बुगडी नाही आणलीस रुसलीस मैना, बुगडी नाही आणलीस रुसलीस मैना, बुगडी नाही आणलीस रुसलीस. थांब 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 थांब.
अरे टाना ना ना टाना नाना राज्याच्या शुभ्र राजहंसा, हं?
हा हा, ओ my God, शुभ्र. हा
तू जर माझा असा अपमान केलास तर तर तुझी मदत काय करणार मी? हं? जाऊ मी?
सॉरी सॉरी, चूक झाली ऋषी मुनी, चूक झाली माझी.
चूक झाली.
हा ऐका ना, मला आहे ना ते गुल बकावलीचं फूल पाहिजे, त्यासाठी मी तुम्हाला इथं बोलवलंय.
हम्म, म्हणून तुला माझी आठवण आली तर, म्हणून तुम्हाला इथं बोलावलंस तर.
हा होय, हा
पण तुला सांगतो राजकुमारा, त्या फुलासाठी तुला युद्ध करावं लागेल.
हा, युद्ध. अरे मी तयार आहे युद्ध करायला.
तयार आहेस?
हो हा
ठीक आहे, तर मग युद्ध करण्यासाठी मला राक्षसिणीला बोलवावं लागेल.
बोलवा.
हा, पण तिला बोलवण्यासाठी मला पुन्हा गाणं रचावं लागेल.
होय.
हा, ऐके गे वनी विचित्र करणी, ऐके गे वनी विचित्र करणी, पाहतो म्या लोचनी.
आय
ऐके गे वनी विचित्र करणी, पाहतो मी लोचनी.
या या नको नको.
येऊ दे ये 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 ये.
आय या ना ना.
हा.
टोचा दिला भवऱ्याला, तडका दिला मोहऱ्याला, खायला घातलं हवऱ्याला, लात दिली गौऱ्याला.
मुनीवरी डायरेक्ट मारते.
तू आधी सरळ बोल, मुनीवर वेगळं कर आणि डायरेक्ट मारते वेगळं कर.
काय झालं?
वेगळं वाटतंय ते.
मुनी मुनी डायरेक्ट मारते. काय हिला आवरा.
डायरेक्ट मारते म्हणजे थांब, डबल टिबल थांब, त्याला युद्धासाठी थोडा अवधी तर दे.
डबल टिबल. हा दे थोडा तिथे.
अवधी टोचा दिला भवऱ्याला, तडका दिला मोहऱ्याला, खायला घातलं हवऱ्याला, तुडवलं आता गौऱ्याला.
हा अरे बापरे बापरे. अरे अरे नको नको अरे ओ मुनीवर, ओ मुनीवर, ही डायरेक्ट मारते. मुनीवर डायरेक्ट मारते.
तू वेगळं कर रे, मुनीवर वेगळं कर, डायरेक्ट मारते वेगळं कर.
अरे मुनीवर, हिला तुम्ही वेगळं करा, ही डायरेक्ट मारते मुनीवर.
थांब, डबल टिबल थांब, तुला माझी शपथ आहे, तिकडे थांब. तुला काय झालं रे? तुला मी मारतोय, मी मारतोय तुला, मग माझं नाव का खराब करतोय?
नाही नाही नाही,
ती मारते ना तुला.
सॉरी सॉरी, चूक झाली.
हा, तिचा जीव दुसरीकडे अडकलाय, तिचा जीव एका पोपटात आहे.
हा दुसरीकडे म्हणजे कुठं? एवढ्याशा पोपटात एवढा मोठा जीव?
मावला नको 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 मुनीवर सांगा सांगा.
जाऊ मी? हा, तिचा जीव ज्या पोपटात आहे त्या पोपटाची मान जर तू पिरगळलीस तर तुला हिच्यावर विजय मिळवता येईल.
फक्त मान पिरगाळायची आहे.
हा हा,
अरे अशी पिरगाळतो पोपटाची मान. गेम मिळाला पोपट, गेम मिळाला पोपट.
शाबास.
बघा तुम्ही बोलवा त्या पोपटाला, बोलवा त्या पोपटाला.
बोलवू मी पोपटाला बोलवतो.
हा
हा पोपटा पोपटा तुझे गातो मी गाणे, पोपटा पोपटा तुझे गातो मी गाणे, खायला देईन डाळिंबाचे दाणे, खायला देईन डाळिंबाचे दाणे, येऊ दे.
या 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 या
ये ये. वा वा.
दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं थांबा. वल्लव थांबवा दोन मिनिटं. मी काय म्हणतो, हत्तीचं नाव पोपट कोण ठेवतोय?
हा
याचं नाव पोपट ठेवलंय कोण आहे?
म्हणजे
काव काव अबे
ए बाय
माझी मान पिरगा येणार होतास ना, आता पिरगा मान पिरगा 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 मान पिरगा.
नाही नाही तुझी नाही, छोट्या पोपटाची.
हा तू वेगळं कर ना, मुनीवर वेगळं कर आणि मारतो हे वेगळं कर.
मुनीवर मुनीवर मारतोय हा, मुनीवर मारतोय हा.
एक मिनिट थांब.
अरे पण तो मारतोय मुला, मुनीवर डायरेक्ट मारतोय ना.
मुनी
मारली तुम्हाला पण डायरेक्ट.
मुनीवर डायरेक्ट मारतो हा.
हा हा
हे बघ, हे असं वेगळं वेगळं करता आलं पाहिजे.
अरे तुम्ही याला आत्ता ओळखताय म्हणून तुमच्या एवढं प्रेम वाढलंय.
हा हो,
मी याला तीन वर्षापासून ओळखतोय, लक्षात ठेवा. याला पाठवा ना, आता आम्हाला मारून टाकेल. त्यापेक्षा ही परवडली, ही परवडली मला.
म्हणजे त्याला पुन्हा पाठवून टाकायचं, त्याला परत पाठवायचं मी, त्यासाठी पुन्हा मला गाणं रचावं लागेल.
हिला पुन्हा पाठवा. हो पाठवा. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
हा
येऊ येऊ का? ऐकलाय? याला फक्त गाणं गायचं, बाकी काय करायचं नाही.
अरे तेच आहे त्याची हाऊस.
हा
माझ्या स्किट मध्ये पण तेच करतो.
अरे यार
स्किट राहता बाजूला, फक्त गाणी शोधतो.
जाऊ दे यार, किती चेक केबल चेहरा कशी, सोड जाऊ दे, सोड.
या एका मुद्द्यावर आपलं एकमत झालंय. आजपासून ह्या मुद्द्यावर आपलं वैर संपवूया.
Oh my God.
जातो मी.
जाता जाता कानाखाली. आता ना जरा शांत उभा राहा ना.
हा
दोन मिनिटं आ करतोय. तू गेला, तू गेला, आता काय करू?
गेला
पोपट तर गेला.
म्हणजे तुला त्याची मान पिरगळता आलेली नाही.
कशी मान पिरगाळू? ती काय मान होती की?
ऐक, आता एक शेवटचा पर्याय,
हा काय
एक मंत्र आहे. तो मंत्र जर तू न चुकता म्हणालास तर तुला ते फुल ती देऊन टाकेल, कारण ती त्या मंत्राला घाबरते.
तुम्ही मला काही करा, तुम्ही मला मंत्र सांगा.
नक्की बघ हा, नीट लक्ष दे.
हो शंभर टक्के. येस. हा
शिडीक की सुडकुम, खिडीक की धुडकुम, चकार जंतू बेकार पंतू, खळ्याक डळ्याक फशाक, डबल टिबल खचाक.
ठीक आहे, आलं माझ्या डोक्यात.
शाबास शाबास.
येस, आलं माझ्या डोक्यात, सगळं माझ्या डोक्यात फिट बसलंय. फक्त ना, फक्त शेवटचं दोन दोन राहिले, दोन लाईन राहिल्यात.
कुठलं कुठलं?
ते शिडीक पासून राहिल्यात.
अरे तीच सुरुवात आहे,
शिडीक सुरुवात आहे.
तीच सुरुवात आहे.
परत परत एकदा सांगा ना ते काय तर.
नाही नाही, हे बघ हे बघ, तू जा, तू जा, तुला जमते तेवढं म्हण, जा जा, तुला जमते तेवढं म्हण, जा.
नाही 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 ना मुनीवर मला ते फुल पाहिजे. नाही नाही, शिडीक दुमकुम धडाक दुमदुम चकार जंतू बेकार खांडेकर.
बेकार खांडेकर,
मग आता काय काय मी सांगितलं ना, हिला दोन मिनिटं थांबवा ना.
हा कुठला मंत्र आहे? डबल टिबल चौबल.
ना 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 ए, थांब थांब थांब, दोन मिनिटं थांब, खाली बस बा. मी आधीच सांगितलं होतं, ए मला पाठ होणार नाही, मला इथं स्किट पाठ होत नाही रे मला.
तुला मग आता गुलबकावलीचं फुल मिळणं अशक्य आहे.
का?
का म्हणजे तुला तिच्याशी युद्ध करता आलेलं नाही, तुला त्या पोपटाची मान पिरगळता आलेलं नाही, आणि तुला तो मंत्र सुद्धा न चुकता म्हणता आलेला नाही.
हा हा, मी आता काय करू?
काय करू म्हणजे?
हा हा,
हे बघ, त्या फुलाचा नियमच आहे, एक तर एक तर ते फुल त्याला मिळेल जो त्या राक्षसिणीचा आयुष्याचा जोडीदार आहे, किंवा जो कोणी हा मंत्र न चुकता म्हणेल.
मग मी काम करतो ना, मंत्र म्हणतो.
काय असं वाटतंय तुला?
मी म्हणतो मंत्र, हो न चुकता, पण तिच्या कानात सांगतो.
न चुकता? शाबास. सांग.
हा, मग ते फुल मला मिळेल ना?
हो मिळेल, नक्की मिळेल.
तुम्ही हिला सांगा ना फक्त मला मारू नको म्हणून.
डबल टिबल, त्याची एक शेवटची इच्छा म्हणून तुझ्या कानात काहीतरी सांगायचंय त्याला,
हा हा सांगू. हो हो, मला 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 फुल, मला फुल मिळालं, गुल बकावलीचं फुल मला मिळालं, गुल बकावलीचं फुल मला मिळालं.
आणि तुला ते नाव सुद्धा घेता आलंय.
हो हो, मला जमलं, मला जमलं, मला जमलं.
वा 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 वा, तू तू न चुकता मंत्र तिच्या कानात म्हणालास.
फुल, गुल बकावलीचं फुल. वा.
वा, हा हा,
हो, मी तिच्या कानात सांगितलं की ऋषी मुनी तुझ्यावर जाम प्रेम करतायत, त्यांच्याकडे एवढी संपत्ती आहे, एवढी संपत्ती आहे की सात जन्म तू बसून खाशील. लगेच ती खुश झाली आणि तिने फुल काढून मला दिलं.
संपत्ती आहे माझ्याकडे.
हो
अरे मी कमंडलू सुद्धा घेऊन नाही आलोय.
नाही,
मोजून दोन पंच होते, तीच संपत्ती होती, म्हणून म्हटलं कमंडलू पण नको. तू असं सगळं सांगितलंस तिला?
आता तुम्ही काय म्हणा, तुमची भेट घालून देणं हेच माझं काम आहे.
काय? नाही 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 नाही, मी पळून जातो त्यापेक्षा.
हे डबल टिबल <laughs> डबल टिबल काय आता पकड त्याला, पकड.
आता गाणं वगैरे काही नको. हे नाही नाही.
आता हे फुल मी माझ्या शहजादीला देणार. शहजादी प्लीज,
काय
हे फुल तुझ्यासाठी.
मी घ्यायचंय?
हो हो, त्यासाठीच तेवढी मेहनत केली आहे.
नक्की? इश्श,
हेच ते फुल आज मी तुला देणार, मग तुम्हाला राज्य देणार. शहजादी, हे फुल.
मी घेईन ते, पण त्याच्यासाठी तुला डोळे मिटायला लागतील.
हा मिटेन ना मी.
आता तुझ्यावर राज्य आहे.
हा, माझ्यावर राज्य? शहजादी, ए ओ सर, ही राज्य देणार होती म्हणजे लपंडावचं राज्य देणार होती. ओ काय हो सर, आता ते प्रमोशनला आले ते पण माझी इज्जत काढतायत. काय हो, ए भाई वाजव ना तू तर आता.